रामकृष्ण हरी. जगद्गुरू संत तुकाराम महाराज तीनशे एकोणचाळीसवा पालखी सोहळा आणि मी माणिक गोविंद मोरे या विश्वस्त आणि या पालखी सोहळ्याचा प्रमुख. सोलापूर जिल्ह्यामध्ये सराटीतून अकलूजमध्ये प्रवेश केल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात पालखीचा प्रवेश होतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या अडचणी होत्या, रस्त्यांची कामं होती, तळांचे काही प्रश्न होते, तर आशीर्वाद साहेब कलेक्टर आणि त्यांच्या टीमनी अतिशय मन लावून हे काम केलं. बोरगावचा तळ आमचा गावामध्ये होता. प्रचंड हाल आणि पावसात तिथं चिखल आणि दिंडीला उतरायला, कीर्तन करायला खूप अडचणी व्हायच्या. यावर्षी केवळ पंधरा दिवसात आशीर्वाद साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी, पी डब्ल्यू डीनी, माळी साहेबांनी यांनी सगळ्या टीमनी मिळून तो तळ इतका उत्तम केला. हजारो वारकरी त्या मांडवामध्ये झोपले. पाऊसही आला होता आणि खूप छान सोय झाली. रस्त्याचं नियोजन चांगलं झालं. तोंडल्या बोंडल्यावरती आल्यानंतर दोन्ही पालख्यांच्या भेटी झाल्या आणि पोलीस प्रशासन, पाणीपुरवठा विभाग, आरोग्य विभाग आणि प्रशासनाचे तहसीलदार, प्रांतसाहेब या सगळ्यांनी खूप मनापासून संतांची सेवा केली. तुका म्हणे संत सेवा याची देवा उत्तम, आणि त्याची प्रचिती आली. पंढरपूरमध्ये आल्यानंतर प्रचंड गर्दी होती. माझ्या अठ्ठेचाळीस वर्षाच्या वारीच्या परंपरेमध्ये कालची गर्दी रेकॉर्ड गर्दी होती. मला वाटतं ती पस्तीस लाखाहून अधिक असेल असा माझा अंदाज आहे. मंदिराभोवती जी प्रदक्षिणा मार्ग आहे मंदिराच्या जवळचा, तो इतका प्रचंड गर्दीचा होता की मला वाटत होतं काहीतरी धोका होईल, परंतु प्रशासनानं अतिशय कुशलतेनं हे सगळं हँडल केलं. काही स्वयंसेवी संस्था त्याला माग म सहकार्याला घेतल्या आणि अतिशय गर्दीचं नियोजन अतिशय उत्तम केलं. परंतु ही गर्दी दिवस दिवस वाढली तर मला वाटतं की पुढं वारकऱ्यांमध्ये काही प्रकारचे अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून कॅरिडॉर होणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि हा निर्णय मला वाटतं जिल्हाधिकारी साहेब आशीर्वाद साहेबांनी घेतला आहे, त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. कारण पुढल्या वारीच्या वेळेला भाविकांची संख्या अजूनही वाढत राहणार आहे. समाजामध्ये आता संतांवरती विश्वास, संतांची शिकवण, अभंगवाणी हीच खऱ्या अर्थानं या देशाला, या भारताला महासत्ता बनवणार आहे. कारण संतांचे विचार हे त्रिकालाबाधित आहे.
हे चिरंतन आहेत आणि समाजाला योग्य दिशा देणारे आहेत. म्हणून आशीर्वाद साहेब, त्यांची सर्व टीम, सोलापूर जिल्ह्यातले सर्व कर्मचारी आणि सर्व सहकारी, सगळ्या खात्यातली सगळी पदाधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पंढरपूर नगर परिषदेचे सी ओ प्रशांत जाधव साहेब यांनी खूप कुशलतेने इथली स्वच्छता, इथली टापटीपणा, इथला प्रत्येक धर्मशाळेतला कचरा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था अतिशय उत्तम केल्या. म्हणून प्रशांत जाधव साहेबांचंही खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. आणि हा आषाढी सोहळा दोन हजार चोवीस ही वारी अतिशय सोलापूर जिल्ह्यात कुशलतेने या सर्वांनी संपन्न केली. म्हणून मी देहू संस्थान जगद्गुरु तुकोबाराय पालखी सोहळा यांच्या वतीनं आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि अशीच सेवा, अशीच संत सेवा, भगवंताची सेवा आपल्याकडून घडो अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.